Guys, welcome back to my channel. तर आतापासून हा दुसरा व्हिडिओ चालू होतोय डेकोरेशनचा. तर आमची मम्मी ना इथं थोडीशी कारागिरी करायला लागली, कारण की आमच्याकडे एक अशी कुंडी आहे आणि त्याला इतकी छान छान लाल लाल फुलं आहेत जी ऑलरेडी विकत घेताना होती. तर ह्यावेळेस आमच्या मम्मीचं डोकं असं लढलं आहे की आपण ना ह्याची फुलं काढूया आणि त्याला दुसरी फुलं जॉईन करूया, म्हणजे असं वाटेल की नवीन फ्लॉवर पॉट आहे. पण ते छान दिसते, तुम्हाला दाखवते एक सेकंड. हे बघा, ही ओरिजिनल फुलं होती ऑलरेडी ह्याला आणि मम्मीने ही काढून ही लावलेत. <laughs> छान दिसते मम्मी, छान दिसते. असं एक आगळं वेगळं छान दिसते. <laughs>
आता तुझं डोकं काय पण लढणार.
आता हे दोन वर्ष हीच ठेवायची का?
पुढच्या वर्षी बदलायचं.
मम्मीनं तुम्हाला दाखवते आमच्या मम्मीने किती सामान घेतलंय. सगळी फुलाच्या फुलंच घेतलेत हे ना, आणि छान आहेत फुलं अशी एकदम म्हणजे वेगळ्या प्रकारची आहेत, जी नॉर्मल असते ती नसते. सो मी तुम्हाला दाखवते आमच्या मम्मीने किती सामान आणलंय. कॉलेजला गेले होते ना, त्यामुळे मला नव्हतं माहिती, तिनेच घेऊन आले. एक सेकंड, मी पहिले नेऊन ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि आमचे मामाश्री आलेले आहेत. <laughs> तुम्ही बरोबर टायमिंगला आलाय, आम्ही व्हिडिओ चालू केलाय. <laughs> असं म्हण दहा रुपये सेल, दहा रुपये सेल. <laughs> मग मी दाखवते पॉकेट.
काय गरज नाही दहा रुपये.
हे बघा, एवढं सगळं सामान आणलंय मम्मीने. हे फुलं, हे फुलं, हे छान आहे, हे लय छान आहे. आणि ते पान आहेत आणि इथं तिथं करत बसलंय एका फुलाचं.
माल एक नंबर आणलाय, तयार करा माल आणलाय मला.
हा, आपलं आपणच करायचं तयार. हा, हे पडदा मामा बरोबर आम्हाला टायमिंगला सापडलेत. सो त्यांच्या हाईटचा उपयोग करून घेतोय आम्ही.
मामा गौरीला पण असायचा आलेगावला साक्षी.
होय का?
आम्ही बारका असताना हा सगळं ती लाइटिंग बिटिंग सगळी मामाच येते अजून. ती लाईट.
मामांनी सगळे फोम लावून दिले आम्हाला. आता फक्त त्याच्यावर फुलं लावायची आहेत. ज्याच्याकडे मोठी साल आहे हीच ही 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 का ही ती कसं लावलं तसं
लांबच.
हा.
टेक्नॉलॉजी त्याच्यावर चालते.
फक्त आपण फुलं लावायची. मी फॅन बंद करते आता.
हम्म. पानं परत लावताना अशी धरा बरं का, का तर ती त्याच्यात पानं ती अशी ही झालीत ना काय काय.
आता आम्ही मस्त फुलांचं तयार करायला चालू केलं, कारण की जे मेन काम होतं ज्याच्यासाठी आम्हाला सत्यमची वाट बघायची होती ते काम आम्हाला मामांनी मस्त करून दिलं एकदम भारी. आता फक्त आम्हाला फुलं लावायची आहेत त्याला.
माहित नाही एवढा उशीर बसला ते. हम्म? तिथं लावून डबल डबल पुरेल साक्षी पानं.
ते म्हणून म्हणते एक एक लावूया, थोडीच लावूया डबल वाली, आणि परत एक एक लावूया.
परत फिरवून घ्यायचे बरं लावताना साक्षी.
आपणच लावणार
खूप भरपूर आहेत पानं सोड, पानांचा काही विषय नाही.
एवढी पानं काय कमी पडले तर काढायची परत. छान दिसते आता भरपूर.
हम्म. मी तिकडे का टाकलं परत तिथं?
अजून कसल्या आहेत ग फुलं? ती एक ना
हे अजून बेड मध्ये फुलं आहेत की साक्षी.
ते कमी पडले तर काढू.
हा,
हे नवीन आणलेलं नवीन बाप्पा लावू.
तू वरण घालणार होती बे पिन ही.
हा वरलं म्हणजे अशी उभी ह्या टोकाकडनं खाली
फुलाला होल पडतंय मग.
असते बोल त्याला ऑलरेडी
नसतंय नाहीत ह्याला खूप होल बघ की तू.
आहेत की
हा.
अशी घालणार पण जात नाही ती.
हम्म. फुलं खराब होतील ग परत, पाकळ्या निघतील परत त्याच्या.
आम्हाला होईल तोपर्यंत करणार आणि <laughs> झोप आली तर झोपून टाकणार.
हम्म.
एवढं काय बाप्पा अजून लय लांब आहे. लय लांब म्हणजे उद्या
लय लांब उद्या ह्या वेळेला बाप्पा विराजमान आहेत.
उद्या येते, पण किती वेळ आहे अजून आपल्याकडे?
वेळ नसतो साक्षी, उद्या मोदक करायचे असते.
अगं तसं नाही, उद्याच नाही, आजचा वेळ सांगते.
हम्म, आजचा वेळ आहे की आज रात्र आपलीच आहे.
आता कुठं दीड वाजलाय.
रात्र आपली आहे. आपल्याला रात्रीशिवाय जमत नाही एवढं लक्षात ठेव.
आदल्या दिवशी शिवाय बाप्पाचं डेकोरेशन होत नसतं.
हम्म.
तुम्ही किती जरी ट्राय केलं
दिवसभर किती जरी बसला तर रात्रीच्या अकरा हे वाजणारच आहेत.
वाजणारच आहे.
मी तर इतके व्हिडिओ इन्स्टाला मम्मी बघितलो, त्यांनी कधीपासून तयारी करते. आम्ही आदल्या दिवशीच करतो.
त्यांनी कधीपासून करते तर आम्हाला अजून फुलं कशी घालायची होती ती माहित नव्हतं. आम्ही रोज व्हिडिओ बघतोय म्हणा.
आणि ती कुठे दाखवत होती फुलं कशी घालायची, तुला कळलं.
मी कसं बघितलं काय कळलं?
मी पण बरोबरच घालते, पण माझी टेक्निक जरा वेगळी.
हम्म. फुलाची अं, फुलाची वाट लावली असती, एक एक पाकळी गळून पडली असती पुढच्या वर्षीपर्यंत.
कसलं भारी दिसायला है ना?
हम्म.
अं?
ह्याचं तोरण पण होते.
हम्म. मला लई इच्छा होती असं डेकोरेशन करायची.
साक्षी मग म्हणून म्हणत असती ग, जरा पटपट पट आवरले की अजून खूप
पाठीमागच्या वेळेसच करायचं होतं म्हणून एवढा आम्हाला ना असं ही अंदाज नव्हता की कसं करायचं काय करायचं.
नव्हता, म्हणजे कळलं नाही, सुचलं नाही काय करावं ते.
हा, मग तेव्हा आम्ही फोम त्यासाठीच आणलेले, पण आम्हाला एवढं कळलं नाही, तेव्हा आम्ही एवढी खरेदी पण नव्हती केली.
हम्म.
थोडीच फुलं होती, अचानक झाली होती.
खरेदी अचानक झाली. एक आलं होतं, एक नव्हतं.
हा, त्यामुळे मग आम्ही फक्त बॅकग्राऊंडचं केलं होतं, ते पण नीट राहिलं नाही.
रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत खरेदी चालली.
पण ह्या वेळेस मम्मीने केल्यामुळे जरा लवकर लवकर, नाहीतर आता मग हे जर घेतलं नसतं मम्मीला, मग आता सत्यम यायची वाट बघितली असती, मग सत्यम आल्यावर मग गेलो असतो, असं झालं असतं. है ना?
हम्म.
त्यावेळेस मम्मीने आमचं काम हलकं केलंय. पप्पा आल्यावर बघ की आता कसं खुश होत. आमच्या पप्पांचं म्हणणं काय माहितीये का, मी तुम्हाला इतकं चांगलं फर्निचर देवाला करून दिलंय तर तुम्हाला कशाला पाहिजे डिझाईन, पण इतकं छान झालं म्हणून डिझाईन छान दिसते है ना, आपण डेकोरेशन करू.
हम्म. हम्म. ते ह्याला म्हणत नाहीत, तुम्ही लाइटिंग वगैरे म्हणताय की नाही त्याला म्हणतात ग.
हे बघा आता जर म्हणजे कापसाचा फोम आणून ते हिमालय टाईप डेकोरेशन करतात ना, तर त्याला लागतोच.
आहे ते यशकड कापूस, यशकड आहे कापूस पाहिजे असला घेऊन जावा म्हणलं.
नको पण आपल्याला नको, त्याला लय चिकटपट्टी बिंक लागते, मग आमचं फर्निचरचं निघत नाही ते लवकर.
आता हे हे झालं की मी ह्याचं तोरण बनवणार.
परत काय करतो त्याला.
पुढच्या वर्षी बाप्पाला अजून नाही काय ते दरवर्षी तेच काय बरोबर.
हे काय करायचं,
हे पण लावायचं बाजूला फुलांचं नुसतं असं मंदिर सजवायचं आणि वरती वेगळं.
क- फुलांचा कलर बदलून मिळतो का ग?
म्हणजे कलर आणायचा आणि कलर मध्ये बुडवायचं.
असा टाकला आणि कलर आला
कपड्याला कलर असतो माहित आहे तुला? हा, ते कलर आणायचा
तसंच करायचं मग नेहमी.
करायचं मग.
आमच्याकड ही नवीन आणलेलं सामान आहे, जुनं सामान बेड मध्ये आमच्या बेड म्हणजे अर्धा बेड तर त्याचाच आहे नुसता.
मी वरती बसू का?
बस मिरची धरलं, मला झोप येते.
तिथं बसूया की चल.
कुठे?
तिथं खिडकीच्या बाजूला.
तू बस, मी इथं बसते. नाहीतर ते स्टूल आणू का ते स्टूल?
ती पण घालूया का कुठं? चांगलं दिसतंय.
त्यातच टाक. कुठं काढायचं कसं
कोणतर आलं म्हणजे काय म्हणेल का?
काय म्हणतो, डेकोरेशन करायला बसा म्हणायचं. या या या, आपल्याला एक हेल्प होईल.
हेल्पचीच वाट बघायची.
बघ की मामा बरोबर टायमिंगला आलं.
तुम्हाला यावेळी म्हणलेलं जातो.
झाले.
हम्म.
हं? झाले का?
लईच केलं ग. का फुलं आहे ती म्हणलं काय
का असं नाही छान दिसत?
दिसतंय का आपण सांगतोय.
आम्हाला असंच पाहिजे होतं.
हम्म.
भारी झालंय ना?
हम्म.
चांगलं दिसतंय ना?
हम्म.
हा हा पण एकाच ठिकाणी सहा लावले ते. सात हो, एक दोन तीन चार पाच सहा सात.
इथे लावू कुठे तर.
खालीच लाव कुठे तर.
तर आता तिथं किचनमध्ये जाताना त्याला हात लई लावू देऊ नका.
कशाला?
त्याला त्याला
मग आपणच असणार आहे कोण? चांगलं दिसतंय ना पप्पा?
हम्म, चला मस्त एकदम. हे लग्नाचं वर करताय तसं झालं ते.
नाही, छान दिसतंय ना?
हम्म, हम्म.
हम्म.
ये की इकडं.
गाड्या तुटलेल्या त्या.
काढ की, काढ की, निघतात लगेच.
काढ की त्या दुसऱ्या काढ की आपल्या.
आणि इकडं पांढरी पांढरी तुझी.
काय? अगं मी स्वयंपाक करू का काय करू?
दोन मिनिटाचं काम.
काय दोन मिनिटाचं काम आहे होय?
स्वयंपाक नाही की. तरी नाईन्टी पर्सेंट काम मीच केलंय.
मला न घेता ज्या दिवशी करचाल ना त्या दिवशी मी तुमची पाठ थोपटणार.
मग दहा टक्के आहे की तुझं काम त्यात.
हा, दहा टक्के
बरं किती?
फक्त हिथंच माझी मदत नाही फुलं खवायला.
वाव मम्मी बघ किती छान दिसतंय इकडं बघ.